रस्त्यावर उभ्या असलेल्या एका व्यक्तीला बोलेरो गाडीनं उडवलंय. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी आहेत. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील शिवाजीनगर जवळ हा भीषण अपघात झालाय. या अपघाताची दृश्य काळजाचा थरकाप उडवणारी आहेत. या व्हिडिओत दिसणारी एक महिला सर्व्हिस रोड क्रॉस करते. ती महिला रोड क्रॉस करून अगदी काही सेकंदात हायवेच्या बस स्टॉपवर येते. ती महिला बस स्टॉपवर बसची वाट बघत असते, पण पुढच्या काही मिनिटात तिच्यासोबत काय होणार याची तिला पुसटशी कल्पनाही नाहीये. पुढे व्हिडिओत एक जेसीबी जाताना दिसतोय. या जेसीबीचा वेग कमी दिसतोय, पण तितक्यात तिथे काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडते. भरधाव बोलेरो गाडी येऊन बसस्टॉपवर उभ्या असलेल्या तिघांना धडकते. हा अपघात इतका भीषण होता की एक व्यक्ती रस्त्याच्या पलीकडे उडते, तर दोघे जण जमिनीवर पडतात. ही दृश्य मन हेलावणारी आहेत. हा अपघात पाहून आजूबाजूचे सगळेच थक्क होतात. घटनास्थळी एकच पळापळ होते. ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. बोलेरो चालकाविरोधात फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. या घटनेत एका माऊलीचा जीव गेलाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विश्वभूषण लिमयेसह bureau report, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू